नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियल चॅनल पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो, पारूने चक्क आता दिशाचं सगळ्यांसमोर थोबाड बंद केलेलं आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्हाला माहीतच असेल असेल की आता होळीच्या कार्यक्रमामध्ये, रंगपंचमीच्या कार्यक्रमामध्ये आता चक्क मीडियावाले आलेले असतात आणि त्यामध्ये मात्र ते असे काही प्रश्न विचारतात, त्यामुळे चक्क आता अहिल्यादेवी किर्लोस्करच्या इज्जतीचा प्रश्न असतो. त्यामध्ये मात्र आदित्य हा खूप प्रेमाने आणि त्यांना उत्तर देखील देत असतो, हे तुम्ही पाहिलंच असेल. परंतु मात्र ते मीडियावाले काही देखील ऐकून घ्यायला तयार नसतात, कारण की ते म्हणत असतात की हा तुम्ही फक्त एक स्टंट केला, कारण की तुमच्या मनासारखं व्हावं आणि तुमचं नाव आणि क्रेज व्हावी हे दाखवण्यासाठी फक्त तुम्ही एका ड्रायव्हरच्या मुलीला जिंकवलेलं आहे. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो, ह्या दामिनीच्या मूर्खपणामुळे पारूने ती भांग पेलेली असते आणि त्याच्यामुळे आता पारू सगळ्यांसमोर येते आणि सगळ्या मीडियासमोर जे काही बोलते ते सगळं खरं बोलते. कारण की जरी पारू नशेमध्ये असेल तरी देखील पारू जे बोलते ते सगळं खरं खरं बोलते आणि मीडियावाल्यांचं थोबाड बंद करते आणि त्यांना तिथून हाकलून लावते. तर सगळे मीडियावाले निघून देखील जातात. तर इकडे आता मारुती मामा पारूला घेऊन खोलीमध्ये जातात आणि तिकडे तिला का असं झालं हे सगळं काही विचारतात. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्करची जी काही इज्जत जाणार असते ती सगळी पारूने वाचवलेली असते. त्यावेळेस मात्र दिशा म्हणते की मॅडम, मला तर खूप इतका राग आलेला होता ना त्यांचा, मी त्यांना असं सडेतोड उत्तर देणार होती. पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणते की तू दिलं तर नाहीस ना, त्याच्यामुळे तू देखील इथून निघून जा. तर आता अहिल्यादेवी किर्लोस्कर खोलीमध्ये जाते आणि विचार करते की पारू मला स्वतःच्या जागेसाठी म्हणजेच मला देवी आई मानते, म्हणजे मला एवढं मोठं स्थान देते, पण मी अजूनपर्यंत त्या मुलीला ओळखू शकले नाही, ही मी खूप मोठी चूक केली. आज माझी इज्जत सगळीकडे जाता जाता वाचली फक्त आणि फक्त त्या मुलीमुळे. त्या मुलीने माझ्यासाठी किती काय केलं तरी देखील मी तिचा आत्तापर्यंत तिरस्कार केला. तर अहिल्यादेवीला स्वतःच्या चुकीची खूप जाणीव होत असते. तर इकडे ही दिशा मध्ये मध्ये करायची खूप सवय असते, त्याच्यामुळे पारूला तिथून हाकलून द्यायचा प्रयत्न करते. त्यावेळेस मात्र सगळ्यांसमोर मात्र पारू ही दिशाची चांगलीच खेर घेते आणि म्हणते की माझ्यापासून लांब राहायचं नाही तर एका बुक्कीत तिकडे पाडेल. हा सीन तुम्ही पाहिलाच असेल, कारण की पारूने देखील आता दिशाला हलक्यामध्ये घेतलेलं नाही, कारण की दिशाची काय लायकी आहे ती पारूने चांगलीच दाखवलेली आहे. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.